प्रकार करण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा असोसिएशन आपल्यावर कारवाई करू शकतो, याची नोंद घ्यायची. आई जीवदानी संघ आता रंगात आलाय. रायडर आउट, लाईन क्रॉस नव्हती, पंच चाणक्ष आहेत, दोन्ही पंच चाणक्ष आहेत. लाईन क्रॉस केली होती, क्रॉस लाईन करावी. खेळाडू भावनेच्या भरात कधी कधी विसरतात. आई जीवदानी संघाने आता रंगात पकडला खेळाडू दोन्ही संघाच्या मध्ये जबरदस्त टॅकल. हा एकटा खेळाडू थांबलाय, सुपर टॅकल करायचा प्रयत्न करेल. पाहूया, धिप्पाड खेळाडू आहे, पण त्यांनी दिलाय सरळ पॉईंट दिलाय. मागून कोचरनी काहीतरी मार्गदर्शन केलं की जा बाबा, त्याला लोटून दे, वेळ वाया घालू नको. दहा दहा मिनिटाचा खेळ आहे, पण टाइम आउट घेत आहेत. कोच टाइम आउट घेत नाही, फर्स्ट टाइम आउट आहे परिवर्तन संघाचा फर्स्ट टाइम आउट. दोन्ही संघ तुल्यबळ दिसतात. सुरुवातीला परिवर्तन संघाने आघाडी घेतली, नंतर जीवदानी आई जीवदानी संघ हा सुद्धा आपल्या लौकिकात जागला आणि लवकरच त्या संघाने सुद्धा पिकअप पकडला आणि तो संघ लवकरच जोरशोरमध्ये आला. यानंतरचा गोविंदाला पुढचा संघ पुकारून ठेवा प्लीज. आपल्या विनंती असेल गोविंदाला की या मैदानावर पुढचा सामना पुकारून ठेवा.
यानंतर ओपन पुरुष गट कबड्डी नवोदित संघ कुर्जे बोबीपाडा वर्सेस तापसरी वाडा या दोन्ही संघांना पहिला पुकार. त्यानंतर लगेचच आई गावदेवी डहाणू वर्सेस परिवर्तन संघ तलासरी अ या दोन्ही संघांना पहिला पुकार, त्यांनी तयारीत राहायचं आहे. ग्राउंड नंबर एक चा सामना सुरू आहे. तो संपल्यानंतर लगेचच नवोदित संघ कुर्जे बोबीपाडा वर्सेस तापसरी वाडा या दोन्ही संघांनी ग्राउंड नंबर एक चा ताबा घ्यायचा आहे.
देख, कोई बीच में ना आए, वीडियो खराब देखिए, आते ना ये बीच बीच में पंच लोग, वीडियो खराब हो जाता है.
त्यानंतर लगेचच ग्राउंड नंबर दोन वर जो सामना सुरू आहे तो सामना संपल्यानंतर आई गावदेवी डहाणू वर्सेस परिवर्तन संघ तलासरी अ या दोन्ही संघांना पहिला पुकार, त्यांनी तयारीत राहायचं आहे.
अतिशय सुंदर असा हा सामना रंगलाय. गोविंदाला जे जे संघ पुकारताय त्या संघाने तयार राहायचं आहे. आता नो एक्सक्यूज, आता सगळ्या संघांनी वेळेत प्रयत्न करायचा आहे आणि एकदा तीन पुकार असतील नंतर कुठल्याही प्रकारची समोर ऐकून घेतली जाणार नाही, याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे. अतिशय सुंदर असा हा सामना मैदान क्रमांक एक वर रंगलेला. आणि जीवदानी विरुद्ध परिवर्तन संघाचा खेळाडू पाहूया. जोरदार चढाई होती, डावा उजव्या कोपऱ्यात घालवला होता. दहा सेकंद अगोदर बजर वाजतो, याची सर्व खेळाडूंनी नोंद घ्यायची आहे. आपल्याला माहिती नाही तरी पुन्हा एकदा रिमाइंडर. धन्यवाद रवी दादा. रवी दादा शिंदे अतिशय तिथं कमी तिथं हवी अशी भूमिका.
आई जीवदानी संघाचा छोटासा खेळाडू पाहूया काय करतोय. मला वाटतं खेळाडू बाहेर त्यांनी मारलाय, बाद केलाय. परिवर्तन संघाचा मला वाटतं ही बरोबर ही बी टीम आहे. अ टीम अजून परिवर्तन संघाची मैदानात उतरणं अपेक्षित आहे. खूप अनुभवी संघातील खेळाडू आहे आणि हा खेळाडू जोरदार फलंदाजी, पण रायडर सेफ. एक पॉईंट वन पॉईंट टू परिवर्तन संघ. सुंदर असा सामना रंगतोय. परिवर्तन संघ विरुद्ध आई जीवदानी. आई जीवदानी संघाचा हा चपळसा खेळाडू, काटक खेळाडू दिसतोय. वसई विरार नालासोपारा भाईंदर या ठिकाणावर आलेले संघ आणि आज त्या ठिकाणी टॅकल करायचा प्रयत्न. मला वाटतं टू पॉईंट आणि दोन खेळाडू बाद. वेळीच संरक्षण आलं असतं तर खेळाडू सापडला असता.
Bonus point Talasari.
पाहूया काय होतंय. उजवा कोपरा दाबण्याचा प्रयत्न, पाहूया उजव्या कोपऱ्याला डीप मध्ये जातोय खेळाडू, हाताने बाद करण्याचा प्रयत्न. मध्यंतराला लगेच स्वयंसेवक तयार राहायचंय आणि मला वाटतं खेळाडू हाताने मारलाय वाटतं, पंच निर्णय देतील आणि खेळाडू बाद. स्वयंसेवकांनी तयार राहायचंय. मैदान क्रमांक एक स्वयंसेवक लगेच पुन्हा मारून यायचं आहे. परिवर्तन संघ जरी खेळाडू लहान असले तरी ते मात्र माघार घ्यायला तयार नाही. जिएंगे तो लढेंगे. आणि जोरदार धडक होती, खेळाडू बाहेर फेकण्याचा प्रयत्न होता. फक्त एकच पॉईंट. त्याला वाटलं आपला खेळाडू मारला म्हणून तो आला. छान प्रयत्न होता पण थोडासा टायमिंग चुकलं आणि समोरचा रायडर पॉईंट घेऊन गेला. परिवर्तन संघाने हा खेळाडू रेड मारतोय, मागे पुढे पाहतोय, उजवा कोपरा मारतोय, उजवा कोपरा दाबण्याचा प्रयत्न आणि हा खेळाडू त्या ठिकाणी टॅकल झालाय. डिफेन्स स्ट्रॉंग आहे. आई भवानी संघाचा डिफेन्स, विरार संघाचा डिफेन्स हा स्ट्रॉंग आहे. सुपर टॅकल आहे. दोन खेळाडू दोन पॉईंट भेटू शकतात. पाहूया, हे खरं कौशल्य आहे कबड्डीमधलं. हा पण खेळाडू काय ऐकायला तयार नाही. तो म्हणतो नाही, मी एक तरी घेऊनच जाणार. दोघी डावा उजवा दोघांना पाहतोय. पाच चार तीन आणि हाफ टाइम कोच चेंज. जर आम्हाला गुण सांगितला गुण फलक तर खूप बरं होईल. सोळा चार. अरे वा, मला वाटते आपल्या गोलवर पण सुद्धा गुण फलक आलेला आहे. फार फास्ट आहे, मला वाटतं उशीर लागेल. रणजित दादा मनापासून ज्यांनी हे नजर आणले त्यांचं मनापासून आभार की लहान खेळाडूंना बघायला मिळालं की कसं नजर असते.
पण फक्त टीव्हीवर बघत असतो, पण इथं प्रत्यक्ष बघायला मिळते आम्हाला कशा प्रकारे पद्धत असते.
Raider out, one point Boisar.
ground number एकचा जो सामना आहे तो मध्यंतरासाठी थांबलेला आहे. त्यानंतर लगेचच नवोदित संघ गुरुजी बोरीकर.
या बाजूला संघ आहे, त्या संघाचे पॉईंट त्यांना पाहायला मिळतील. विरार संघाचे सोळा पॉईंट आहे, म्हणजे तीस सेकंदाची तीस सेकंद असतात आणि त्या बाजूला पॉईंट आहेत चार पॉईंट परिवर्तन संघाचे आहेत. परिवर्तन संघ कुठेतरी थोडासा मागे पडला. त्या ठिकाणी मैदान क्रमांक दोन वर सुद्धा सामना रंगलाय. मला वाटतं क्रीडा मंडळ संघ तलासरी विरुद्ध
पाटील सर, ग्राउंड नंबर एक वर जो सामना आहे तो मध्यंतरासाठी थांबलेला आहे. त्यानंतर लगेचच नवोदित संघ गुरुजे बोबीपाडा वर्सेस दापचारी वाडा या दोन्ही संघांना दुसरा पुकार, त्यांनी आपला संघ तयारीत ठेवायचा आहे. त्याच पद्धतीने ग्राउंड नंबर दोन वर जो सामना सुरू आहे तो सामना मध्यंतरासाठी थांबल्यानंतर लगेचच आई गावदेवी डहाणू.
अशा प्रकारची अवस्था आहे. बोईसर संघ विरुद्ध क्रीडा मंडळ संघ तलासरी. मैदान क्रमांक एक वर सुद्धा हा सामना रंगलाय. पाहूया काय होतोय. मला वाटतं हा खेळाडू बाद होतो इकडे.
One point Boisar.
Point बोईसरला गेलाय. बोईसर संघाचे पाच पॉईंट आहेत आणि इकडे क्रीडा मंडळ संघ एक गुणांनी आघाडीवर आहे. अतिशय सुंदर असा हा सुद्धा सामना.
One point Talasari.
दोन्ही संघ अतिशय तरुण आणि तुल्यबळ दिसतात. बोईसर संघ आणि क्रीडा मंडळ संघ तलासरी. त्या ठिकाणी पंच म्हणून पवार सर आणि सोबतीला त्यांचे सहकारी आणि हा खेळाडू डिफेन्स केलाय सुंदर असा. मला वाटतं रायडर बाद त्या ठिकाणी
Raider out, one point Talasari.
एक पॉईंट तलासरी संघाला मिळतो आणि रायडर बाद होतोय. उजवा कोपरा दोन्ही बाजूला खेळाडू करतो. डावा कोपरा कापण्याचा प्रयत्न, पाहूया काय करतोय. सगळं मैदान बनवण्याचा प्रयत्न. समोरच्या संघात फक्त चारच खेळाडू आहेत. बोईसर संघ कुठेतरी थोडासा मागे पडतोय, पण दहा दहा मिनिटांचा सामना आहे, त्यामुळे भरपूर वेळ आहे सामना कव्हर करायला. आणि घाई केली तिकडे प्रणित हा एक डावा केला खेळाडू, पण थोडीशी घाई झाली आणि त्या ठिकाणी खेळाडू त्या ठिकाणी बोईसर संघाला पॉईंट मिळतोय.
One point Boisar. First half second time out Boisar.
एकटा धावला होता संघासाठी. बोईसर संघाने टाइम आउट घेतलाय. इकडे आपण
Time out over. Wait wait.
क्रीडा मंडळ संघाचा खेळाडू दीपेंद्र काकड, उत्कृष्ट असा रायडर, धिप्पाड असा हा खेळाडू.
तिकडे क्रीडा मंडळ संघाकडे दोन गुणांची आघाडी आहे. दीपेंद्र काकड उत्कृष्ट असा रायडर क्रीडा मंडळ संघाचा. पाहूया काय करतो. आणि हा मला वाटते तिकडे जोरदार प्रयत्न, रायडर safe, खेळाडू बाद झालाय.
One point Talasari.
उंच असा हा दीपेंद्र काकड, त्यामुळे सहज बाहेर पडतोय. आणि मला वाटतं तिकडे पंच गोंधळ होतील.
Raider out, raider out.
खेळाडूंनी हातराप करू नये, पंचांची कोणत्याही प्रकारची विकेट करू नये.
One point Talasari.
असोसिएशनचे पंच आहेत, त्यामुळे कबड्डी असोसिएशनचे पंच आहेत, त्यामुळे आपल्यास विनंती असेल की कृपा करून सहकार्य करायचं आहे पंचांना. असोसिएशनचे पंच असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी भेदभाव केला जात नाही किंवा जाणार नाही, याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे.
Half time change the court.
half time, half टाइमला स्कोर सहा दहा, चार गुणांची आघाडी आहे क्रीडा मंडळ संघ तलासरी संघाची.
Three point Boisar. One point Talasari. One point Boisar.
हो, दोघांच्या हा अतिशय रंगलेला सामना. मला वाटतं फक्त दोन गुणांची आघाडी आहे तलासरी संघाकडे.
तीन पाच तीन पाच
बोईसर विरुद्ध तलासरी तीन गुणांची आघाडी आहे तलासरी संघाकडे.
तीन पाच.
अतिशय रंगतदार आणि हा बोईसर संघाने खेळाडू मारलाय.
One point Boisar.
एक खेळाडू बाद झाला तलासरी संघाचा. टाइम आउट घेतोय बोईसर संघ. आता मात्र हा सामना अतिशय रंगतदार अवस्थेमध्ये होतोय.
Second first time out Boisar.
उंच पुण्याचा खेळाडू रेड मारतोय. सुरुवातीला डाव्या कोपऱ्यात शिरतोय, पाहूया काय करतो. सावध अशी त्याची रेड आहे, पण तो वाघा जंगल दोन्ही बाजूला पाहतोय. उजव्या कोपऱ्यात आलोतोय, मध्ये घुसतोय खेळाडू, हाताने आउट करण्याचा प्रयत्न. हात त्याचे लांब आहे. हाताने खेळाडू बाद करण्याचा प्रयत्न करतोय. पाहूया, प्रशांत तसा तो पुन्हा रिटर्न करतोय. आणि हा बोईसर संघाचा खेळाडू हा सुद्धा शिरला पाचच्या संघाची
Single point Boisar.
single point मिळतोय बोईसर संघाला आणि आता सामना अधिक रंगतदार. फक्त एक गुणाची आघाडी तलासरी संघाकडे. तलासरी संघाचा खेळाडू मोर विशाल मोर, डाव कोपरा विशाल आहे. पुन्हा कशी मारतो पाहूया. सुंदर अशी रेड मारतोय. पायाने खेळाडू बाद करण्याचा प्रयत्न. डिफेन्स करतोय. आणि निर्णय घेतोय. पंच निर्णय घेतील. व्यवस्थापनाकडे विनंती असेल, व्यवस्थापनाकडे विनंती असेल की कृपया पंचांवर दबाव टाकू नये. दोन्ही व्यवस्थापनाकडे विनंती असेल की पंचांवर कोणत्याही प्रकारचा दबाव आपण टाकू नये. पंच व्यवस्थित निर्णय घेतील.
आणि हा खेळाडू तिकडे सापडतोय. आणि हा
आणि हा बोईसर संघाचा खेळाडू
Out one point Talasari.
रंगत असा सामना बोईसर विरुद्ध तलासरी. दोन गुणांची आघाडी तलासरी संघाकडे. खूप सुंदर अशी रेड होती.
खूप सुंदर दोन्ही व्यवस्थापनाला विनंती असेल, पंचांनी सुद्धा व्यवस्थापनाकडे लक्ष ठेवायचंय.
दोन्ही व्यवस्थापनाला विनंती असेल, पंचांनी सुद्धा व्यवस्थापनाकडे लक्ष ठेवायचं आहे.
आणि नियमाप्रमाणे आपल्याला वाटलं एखादा संघ गैरवर्तन करतोय तर आपण बिनधास्तपणे बॅट सोडून सुद्धा देऊ शकता, कारण असोसिएशनच्या नियमानुसार सर्व प्रकार पार पडणार आहे.
आणि नियमाप्रमाणे आपल्याला वाटलं एखादा संघ गैरवर्तन करतोय तर आपण बिनधास्तपणे बॅट सोडून सुद्धा देऊ शकता, कारण असोसिएशनच्या नियमानुसार सर्व प्रकार पार पडणार आहे.
बोईसरचा खेळाडू सुंदर असं मारतोय, डावा कोपरा आलतोय, आणि हा खेळाडू सुंदर असं त्या ठिकाणी
बोईसरचा खेळाडू सुंदर अशी रेड मारतोय. डावा कोपरा आला, उजवा कोपरा
Each one point player out of board.
दोन्ही
दोन्ही
एक नंबर एक नंबर बाहेर.
संघाला पॉईंट मिळाला आहे.
पवार
पवार सुंदर असं निरीक्षण केलं.
जरा
जरा पंचांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सगळ्यांना विनंती आहे की पंचांसाठी जोरदार होऊन जाऊ द्या. सुंदर असं निरीक्षण आणि हा डिफेन्स करतोय खेळाडू तिकडे.
सुंदर असं निरीक्षण. आणि हा
पंच निर्णय घेतील.
Single point single point Talasari.
एकच खेळाडू बाद. Talasari संघाची अपील होती दोन खेळाडू. पंचांनी निर्णय दिला, एकच खेळाडू. सुंदर असा त्या ठिकाणी सामना रंगलाय. तीन गुणांची आघाडी आणि हा डिफेन्स पंच निर्णय घेतील.
तीन गुणाची आघाडी आणि
Single point single point Boisar.
पंच निर्णय होतील. Single point
एकवीस नंबर आउट.
सुंदर असा त्या ठिकाणी झाला. दीपेंद्र प्रयत्न पुन्हा विशाल मोर.
पुन्हा विशाल मागच्या वेळेस
मागच्या वेळेचा गोतावला तसा विशाल मोर आज शिरतोय.
आज शिरतोय.
दोन गुणांच्या आघाडी तलासरी संघाकडे. रंगलेला असा सामना तलासरी विरुद्ध. शेवटची पाच मिनिटं, शेवटची पाच मिनिटं आणि शेवटच्या पाच मिनिटामध्ये काय होतं आपण पाहू. आणि या ठिकाणी सुंदर असा डिफेन्स. पंचाची सेवा नंतर खेळाडू सोडून जातो.
Out, one point Talasari.
One point मिळतो तलासरी संघाला. रायडर आमच्याच माध्यमिक विद्यालय तलासरी शाळेचा खेळाडू शालेय जीवनापासून अक्षरशः पाचवीला असल्यापासून खेळ उत्तम असायचा. एक उत्तम असा रायडर होता.
ओपन पुरुष गट, ओपन पुरुष गट.
आणि रायडरला पकडलं गेलं तिकडे. पायात पकडलं. सुंदर असा डिफेन्स, सुंदर डिफेन्स तिकडे.
Out, one point Boisar. Official official.
Lohodeep संघ कुर्जे गोपीपाडा वर्सेस डामसरीवाडा या दोन्ही संघांना शेवटचा आणि अंतिम पुकार. त्यांनी ग्राउंड नंबर एकचा ताबा घ्यायचा आहे. ग्राउंड नंबर एकचा जो सामना आहे तो सामना या ठिकाणी संपलेला आहे.
सोळा अठरा, सोळा अठरा. ऑफिशियल टाइम आउट करण्यात आलेला आहे. तलासरी संघाला काहीतरी सूचना पंचांकडे मिळत आहेत. रांगेत तिथे जरा लक्ष ठेवायचं आहे. खेळाडू बाद झाल्यानंतर जरा रांगेत बसवायचं आहे. सामना सुरू करता येईल. पंच ऑफिशियल टाइम होता, कुठली नोंद घेतली जाणार नाही. बोईसर संघाचा खेळाडू पाचच्या डिफेन्स मध्ये रेड मारतो. डावा उजव्या कोपऱ्यात दोन्ही कोपरे हलवतो आणि त्या ठिकाणी आणि सुंदर टॅकल. कुठल्याही प्रकारचा डिफेन्स झालेला नसताना तो खेळाडूने सोडला नाही आणि सुंदर असा टॅकल डिफेन्सचा टॅकल. परत गावचा खेळाडू. शेवटची चार मिनिटं, तीन गुणांच्या आघाडी तलासरी संघाकडे. बोईसर संघ सोडायला तयार नाही आणि या ठिकाणी
Out,
फक्त दोन गुणांची आघाडी. टाइम आउट घेतोय बोईसरचा संघ.
second second time out.
Second time out आहे बोईसर संघाचा. दोन गुणांची आघाडी.
ए बाळांनो, तुम्ही जरा मागे सरका ना, जरा मागे सरका, तुमच्या अंगावर येईल.
तलासरी सारखा ठिकाणा.
Sir, captain coach, time out over.
Boisar captain coach time out over. Boisar संघाचा खेळाडू एंट्री मारतोय. पंचांनी सांगितलं थांबा, अजून काही करू नका. स्क्रीनशॉट करावी, काही नियम आहे असोसिएशनचे, सोडणार नाही पंच तुम्हाला. पंच खरं चालक साहेब. एंट्री मारतो पाचच्या डिफेन्स मध्ये. उंच पुरा असा बोईसरचा खेळाडू डावा कोपरा आला परत. सुंदर डिफेन्स झाला. दोन खेळाडू नाही, पंचांना सांगा. बोईसरच्या खेळाडूंना विनंती असेल की पंच मैदानात, बोईसरच्या खेळाडूंना विनंती असेल की आपण कृपया पंचांना हातवारे वगैरे करू नये. पंच आहेत. दोन पॉईंट मला वाटतं एक गुणांची आघाडी, एक गुणांची आघाडी बोईसर संघाची. शेवटची चार साडेतीन मिनिटं शिल्लक असणार. आता रंगलाय. आपण जसं आकडापकडी खेळतो तसा खेळाडू मधूनच सटकला, कोणाच्या हातात सापडला नाही. खरं खेळाडूसाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. आपल्या तलासरीचे प्रेक्षक जरा कंजूस दिसतात, टाळ्या वाजवत नाही. फर्स्ट असा खेळाडू सुपर टॅकल आहे, दोनच खेळाडू आहेत, प्रणित आणि उपेश दोन्ही माझ्या शाळेत खेळाडू होते. जुने आणि खेळाडू बाद करण्याचा प्रयत्न पाहूया काय करतात. आणि जबरदस्त आणि सुपर टॅकल अनसक्सेस.
Point Boisar Thalasari.
सामना पुढे आहे. एकदम वेट वेट पंचांनी सुरू केलाय सामना. डिफेंडर आहे, बोनस होतो का काय? एक खेळाडू बाद केलाय, एक खेळाडू बाद.
Point Talasari.
तलासरीला पॉईंट मिळतोय. चार गुणांची आघाडी. सामना संपायला काही मिनिटं. उंच खेळाडू आणि प्रणितला बाद केलंय. पुन्हा डिफेंडर उंच उंच पुढे खेळाडू बोनस घेण्याचा प्रयत्न करेल. उजव्या कोपरा हलवतोय, पाट्याला आणि डिफेंडर बाहेर, डिफेंडर बाहेर, डिफेंडर मैदानाच्या बाहेर. खरं म्हणजे सामना पुढे नाही केला. आकडापकडीचा खेळाडू निवडला आपण, त्याचं नाव काय? तो आतमध्ये शिरला आणि खेळाडूला चकवा देऊन बाहेर निघाला आणि दोन खेळाडू बाद करून गेला. त्या खेळाडूने खरं म्हणजे सामन्याचं चित्र बदललं. एका वेळेस दोन खेळाडू जरी बाद केले तेव्हा खरं दोन गुणांनी मागे येते बोईसरचा संघ. राबड एंट्री मारतोय, नक्की बोनस घेण्याचा प्रयत्न करेल, शंकाच नाही. तीन चार खेळाडू बाद करतो का काय पाहूया. थोडक्यात तलासरी संघाचं नियोजन चुकलं आणि मागे पडला. सिंगल पॉईंट मात्र, single point.
One point Talasari.
Talasari संघाने सिंगल पॉईंट मिळालाय. बोईसर संघाचा उंच खेळाडू, बेस्ट रायडर ऑफ बोईसर संघ. मातीतला खेळ, या मातीतला खेळ आपल्या खेळाडूला बघायला मिळाला काय? लगेच खेळाडू
कॉलिंग नको पाठीमागून बोईसर प्लीज.
बोईसर संघाला माती रंगला जाणार पंचांकडनं.
ग्राउंड नंबर एक वरती
खूप कॉलिंग होते बोईसर संघाकडनं. पहिल्या पहिल्या सामन्यामध्ये सहन केलं जातंय, नंतर मान्य होणार नाही. व्यवस्थापकांनी नोंद घ्यायची.
ग्राउंड नंबर एक वरती नवोदित संघ कुर्जे बोबीपाडा वर्सेस दापचरीवाडा. त्या ठिकाणी पंच Achyut Santvi sir, Krishesh Bhoir sir, Sachin Sawant sir, Nikhil Gharat sir आणि सुरेश घाटाळ सर यांना विनंती आहे की सामना सुरू करायचा आहे.
Point Talasari.
तिसरी वेळ आहे. थर्ड रेड. उंच पुन्हा खेळाडू आता किती करतात नाही. सात पूर्ण संघ भरलाय आणि थर्ड रेड विशालची पकड अयशस्वी. विशालचा खूप प्रयत्न चांगला होता पण पटकन झाला नाही. आणि तो खेळाडू पण लांबा उंच खेळाडू होता. राबडची एंट्री पाहूया काय करतो राबड. एक खेळाडू तो बाद करून जाईल प्रयत्न जबरदस्त त्या ठिकाणी चुकलाय राबड. थोडासा राबड कमी पडला आणि सामना या ठिकाणी संपलाय. सामना बोईसर संघ.